आज आपण करूया खानदेशी स्पेशल ठेचा मच्छी. त्यासाठी मी छानपैकी मासे धुवून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये हळद, धनिया पावडर, मीठ आणि लिंबूचा रस घालून छानपैकी हे मॅरिनेशनला ठेवून देऊया साईडला. एका मिक्सरच्या पॉटमध्ये मिरच्या, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि छानपैकी त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. एका पॅनमध्ये तेल टाकायचं आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे, ती पेस्ट घालायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हळद आणि धनिया पावडर घालायची आहे. छानपैकी परतून घ्यायची आहे 1 मिनटं आणि त्याच्यामध्ये मॅरिनेशन केलेले मासे ठेवायचे आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून छानपैकी 10 ते 15 मिनटं त्याला शिजवायचं आहे. त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मासे कसे स्वच्छ करायचे याच्यासाठी मी सेपरेट शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे. त्यासाठी खालच्या प्ले बटनवर क्लिक करा आणि व्हिडिओ बघा आणि मस्त ठेचा मच्छी एन्जॉय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.